इंगळीसह पंचगंगा नदी परिसरातील हजारो हेक्टर शेती पाण्याखाली. इंगळी गावातील सर्व ग्रामस्थांना राधानगरी धरणाचे दरवाजे उघडल्यानंतर पाणी पातळीत झपाट्याने वाढ होऊन नदीकाठच्या गावांना पुराचा धोका बसत असल्याचं चित्र निर्माण झालंय. सर्वांनी दिवसभरात आपली जनावरं, घरातील साहित्य तसेच घरातील माणसांचं सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करावं अशा सूचना प्रशासनाकडून सांगण्यात येत आहेत. आता मातंग वसाहत येथील निम्म्याहून अधिक कुटुंबांचं महादेव गाताडे हायस्कूल येथे स्थलांतर झालं आहे. कुंभार गल्ली, हरिजन वसाहत, गोठण भागातील काही कुटुंब स्थलांतरित होत आहेत. इंगळीसह पंचगंगा नदीच्या काठावर व परिसरात पाणी आलं असून हजारो हेक्टर शेती जमीन पाण्याखाली गेली आहे. ऊस पिकासह जास्तीत जास्त भुईमुग शेंगा, सोयाबीन, उडीद, भात या पिकांचं या पुरामुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान होणार असल्याचं दिसून येत आहे. विशेष करून त्या परिसरात पाणी आलंय तेथील नागरिकांनी कोणीही गाफील राहू नये. नदीचं पाणी वाढत असल्यानं पंचगंगा नदीच्या काठावर असणाऱ्या नागरिकांनी सावधानता बाळगावी अशा सूचना देण्यात आल्या आहेत. कवी सरकार, इंगळी.